अनधिकृत रिसॉर्टचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Samarthan Live. Vasai तालुक्यातील नवापूर येथील 7 सी बीच रिसॉर्टमध्ये जमावाकडून झालेल्या मारहाणीत ठाण्यातील शिवसेना नेत्याच्या मुलाचा मृत्यू झाला होता. या घटनेनंतर हे रिसॉर्ट अनधिकृत असल्याने त्यावर महापालिका व महसूल यांची संयुक्त कारवाई करत रिसॉर्टमधील बांधकाम जमीनदोस्त करण्यात आले आहे. यानंतर पुन्हा एकदा अनधिकृत रिसॉर्टचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. vasai तालुक्यातील समुद्र किनाऱ्यांवर रानगाव, भुईगाव, कळंब, राजोडी, नवापूर, अर्नाळा या परिसरात अनेक अनधिकृत रिसॉर्ट फोफावले आहेत. या सर्व रिसॉर्टमुळे गंभीर परिणाम येथील समाजव्यवस्थेवर होऊन असुरक्षिततेचे वातावरण निर्माण झाले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ठाण्याचे माजी जिल्हाप्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा मिलिंद मोरे यांचा जमावाकडून झालेल्या मारहाणीत नवापूर येथे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली आहे. 7 सी बीच रिसॉर्टच्या बाहेरच हा प्रकार घडला, त्यामुळे या घटनेवर संताप व्यक्त केला जात आहे. या घटनेची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गंभीर दखल घेतल्यानंतर अखेर महसूल विभाग आणि पालिका प्रशासन खडबडून जागे झाले. या दोन्ही विभागाने या अनधिकृत रिसॉर्टवर बुलडोझर फिरवून तोडक कारवाई केली आहे. ठाकरे गटाचे माजी जिल्हा प्रमुख रघुनाथ मोरे यांचा मुलगा मिलिंद मोरे आणि त्यांचे कुटुंबीय नवापूर येथील 7 सी रिसॉर्टवर आले होते. रिसॉर्टमधून बाहेर पडताना एका रिक्षावाल्याशी त्यांची बाचाबाची झाली. त्याचं पर्यवसन हाणामारीत झालं. काही जमावाने मिळून मिलिंद मोरे यांना मारहाण केली. त्यानंतर मिलिंद मोरे यांना हृदयविकाराचा झटका आला आणि ते खाली कोसळले. त्यात त्यांचा मृत्यू झाला. यानंतर या प्रकरणी 7 सी रिसॉर्टवर धडक कारवाई करण्याची मोहीम मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महसूल विभाग व महापालिका आयुक्तांना सांगितल्यानंतर रात्री उशिरापर्यंत हे रिसॉर्ट जमीनदोस्त करण्यात आले. vasai virar मध्ये अनेक बेकायदा रिसॉर्ट्स आहेत. या अनधिकृत रिसॉर्ट चालकांच्या बेफिकिरीपणामुळे अनेक नाहक लोकांना आपला जीव गमवावा लागत आहे. तसेच या रिसॉर्ट्समध्ये अनैतिक धंदे, बेकायदा कॉल सेंटर्स असे आजही अनेक गैरप्रकार घडण्याच्या घटना घडत आहेत. असे होऊन देखील या रिसॉर्टवर कोणतीच कारवाई करण्यात येत नाही. आता एका बड्या राजकीय व्यक्तीच्या मुलाचा मृत्यू झाल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संबंधित बांधकाम निष्कासित करण्याचे आदेश दिले. मात्र ती कारवाई तेवढ्यापुरतीच मर्यादित आहे, कारण अशी अनेक रिसॉर्ट्स vasai virar शहरात आहे. त्याचं काय? त्यावर देखील मुख्यमंत्री कारवाई करणार का? हा प्रश्न आता या निमित्ताने उपस्थित होत आहे. अशा घटना सतत घडत असल्याने vasaiची संस्कृती लोप पावत असल्याचे दिसून येत आहे. तसेच 7 सी बीच रिसॉर्टसारखी अनेक अनधिकृत रिसॉर्ट्स या शहरात आहेत. यावरती देखील कारवाई होणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी Samarthan Liveला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.